वा, दोघांचंही स्वागत आहे. मला खूप प्रश्न दिले विचारायला. हा, आहे भरपूर वेळ आहे. बरं, पहिलाच प्रश्न असा आहे की स्क्रीन शेअर करायला बारा वर्ष का?
साठी योग्य असलेलं चांगलं स्क्रिप्ट यायला आमच्याकडे बारा वर्ष आदित्यने लावली तिला.
नाही, खरंच सांगू, अ, बारा वर्षांपूर्वी आम्ही खरंच खूप एकत्र काम करत होतो. म्हणजे एक आम्ही टेलिव्हिजन शो एकत्र करत होतो, नवा गडी नवं राज्य हे नाटक एकत्र करत होतो आणि त्याच्यावरतीच फिल्म झाली टाइम प्लीज he. So तेव्हा आम्ही खरं तर सुरुवातीला आम्ही ठरवलं होतं की आता नको एकत्र काम करूया, नाहीतर अ, असा शिक्का बसेल की प्रियाला कास्ट केलं की उमेशला घ्यावंच लागतं, नाहीतर उमेशला कास्ट केलं की प्रियाला घ्यावंच लागतं. हे काय आपण लोकांवरती असं हे करू नये म्हणून आम्ही ठरवून घेतलं की आता जर आपण इंडिव्हिज्युअली काम करूया. सो आम्ही त्याच्यानंतर इंडिव्हिज्युअली काम करायला.